नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मसाला डोस्यासोबत खाल्ली जाणारी मस्त अशी वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात आधी मी एका कढईमध्ये घेतलेला आहे 2 मोठे चमचे तेल. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा मोहरी, त्याचसोबत अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे तडतडू लागल्यावर यामध्ये आपण ॲड करणार आहोत 15 ते 20 कढीपत्त्याची पानं, छान परतून घ्यायची आहेत. त्याचबरोबर 1 चमचा ठेचलेलं आलं आणि लसूण, सोबतच 5 ते 6 मिरच्या इथे मी थोड्या लांब चिरलेल्या आहेत. एक मोठा कांदा लांब चिरून घेतलेला. त्याचसोबत इथे ॲड करणार आहे ओले मटार. तुम्ही इथे फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. एक छोटा टोमॅटो आहे बारीक चिरलेला. सोबतच थोडंसं मीठ घालून व्यवस्थित परतायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी या मिश्रणाला वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता सर्व मिश्रण असं छान मऊ झालेलं आहे. यामध्ये आपण ॲड करूयात चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, हळदीचा रंग व्यवस्थित मिक्स होईपर्यंत. इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो उकडलेले बटाटे, व्यवस्थित असे कापून घ्यायचे आहेत. या मिश्रणामध्ये आपण ॲड करणार आहोत पाव चमचा धणे आणि पाव चमचा जिरे यांना भाजून भरडून घेतलेली थोडीशी पूड, मस्त चव येते याने. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. मीठ आपण या आधीसुद्धा वापरलं होतं, त्यामुळे मापाने आपण इथे वापरायचं आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घ्यायची आहे भाजी. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजीच्या पळीनेच आपण ते स्मॅश करून घ्यायचे आहेत. मस्त अशी बटाट्याची भाजी तयार आहे. चला तर मग तुम्हा सर्वांना आजची रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपल्या पुढील भागात, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.